स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून त्यात महायुती अव्वल ठरली आहे. राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. दरम्यान अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी 5694 मतांनी विजय मिळवलाय. मात्र यावर आता थोरवे यांच्या विजयात भाजप पक्षाचा देखील सिंहाचा वाटा असल्याचं भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात 40-40 सरकार तो महेंद्र थोरवे आमदार झाला म्हणत चर्चा सुरू झाली आहे. महेंद्र थोरवे यांच्या नावातच दम हायर म्हणून कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. मात्र यात कुठेतरी भाजप पक्षाला दूर ठेवलं जात असल्याचं चित्र समोर येत असताना महायुतीच्या घटक पक्षात थोरवे यांच्या विजयावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. 6000च्या फरकानं निवडून आलेले आमदार महेंद्र थोरवे यांना घटक पक्ष भारतीय जनता पार्टीनं मदत केली असून RSS आणि बजरंग दल यांनी निष्ठेनं काम केल्यानंच थोरवे यांचा या निवडणुकीत विजय झाल्याचं भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत सांगतायत. शिवाय माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड आणि अन्य भाजप कार्यकर्ते यांचा देखील थोरवे यांच्या विजयात सिंहाचा वाटा असल्याचं त्यांनी म्हटलंय.
संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मग ते प्रत्येक जिल्हा परिषद वार्डातील असो, नेरळ शहरातील असो, खोपोली शहरातील असो किंवा कर्जत शहरातील असो, यांनी संपूर्णपणे झोकून महायुतीचं काम केलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टी हा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि आमचे प्रमुख नेते सन्माननीय मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी दिलेल्या सूचनेनुसार महायुतीचंच काम करायचं, त्यानुसार संपूर्ण योजनाबद्ध रीतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सन्माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचं काम केलं आणि महायुतीचा उमेदवार निवडून यावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर योगदान दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सर्वच मान्य करतील की यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर संलग्न असलेल्या सर्वच संस्थांनी, विश्व हिंदू परिषद असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. सुरेश भाऊ लाड यांचंसुद्धा मोलाचं योगदान राहिलेलं आहे. सुरेश भाऊंचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं की कशा प्रकारे याच्यामध्ये आपण स्ट्रॅटेजी केली पाहिजे. त्यांनी अनेक निवडणुका लढल्यामुळे त्यांनी केलेला अनुभवी मार्गदर्शन याच्यामुळे रणनीती बनवताना आम्हाला मोठ्या प्रमाणावर मदत झाली. तसेच भाऊंबरोबर असलेले अनेक जे दिग्गज होते, मग त्याच्यामध्ये तानाजी चव्हाण असतील, त्याच्यामध्ये राजेश लाड असतील, शरद भाऊ लाड यांनी पदं भूषवलेली आहेत आणि निवडणुकांचं चांगल्या प्रकारे त्यांनी लढवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं पण आम्हाला चांगलं मार्गदर्शन लाभलं आणि सुरेश भाऊ लाड यांचासुद्धा या विजयामध्ये फार सिंहाचा वाटा आहे असं मी नक्कीच मान्य करेन.
एकूणच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे हे विसरून चालणार नाही. आजही तिसऱ्या स्थानी भाजप असून ही मते उमेदवाराच्या विजयासाठी निवडणुकीत निर्णायक ठरतायत. कर्जत नेरळ शहरात आमदार थोरवे आघाडीवर राहण्याचं कारण भाजप पदाधिकारी कार्यकर्तेही आहेत. नेरळ शहरात शिवसेना शिंदे गटासोबतच नम्रता कांदळकर भाजप महिला मोर्चानं देखील काम केल्यानं येथे महेंद्र थोरवे 2000च्या आसपास आघाडीवर राहिलेत. परंतु शहरातील थोरवे यांचे काही अतिउत्साही कार्यकर्ते भाजप आणि शिवसेना यांच्या महायुतीत मिठाचा खडा पाडण्याचं काम करतायत का अशी चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान आता भाजप म्हणते की महेंद्र थोरवे यांच्या विजयात आमचा देखील सिंहाचा वाटा राहिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.